आव्हाड साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी दोन मुद्दे या सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो. बुलढाण्यामध्ये एक कौटुंबिक वादासाठी एक सोनुने नावाचं कुटुंब पोलीस स्टेशनला गेलं. वाद मिटला नाही मिटला माहीत नाही, पण तिथनं त्या माणसाला जे गायब करण्यात आलं त्याचा मृतदेह काल सापडला. म्हणजे पोलीस स्टेशनमधनं उचलून नेऊन जर कोणाची हत्या होणार असेल तर हे खूप दुर्दैवी आहे. सरकारने गांभीर्याने घेऊन याच्याबद्दल काहीतरी निवेदन करावं. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात एक करोडो रुपये खर्च करून महानगरपालिकेने इस्पितळ बांधलंय. त्या इस्पितळाची हालत अशी, हॉस्पिटलची हालत अशी झाली आहे की परवा रात्री एक पेशंट ॲडमिट झाला, अडीच तास तो व्हीलचेअरवरच बसून राहिला, कोणीही लक्ष दिलं नाही. अडीच तासानंतर तो माणूस, ती बाई मृत्युमुखी पडली. जबाबदारी कोणाची? महानगरपालिका जर अशी हलगर्जीपणा करा करणार असेल महानगरपालिकेच्या रुग्णालयात, तर लोकांनी जायचं कुठे? त्यामुळे सरकारने गांभीर्याने घ्यावं असं तरी आपण सरकारला सांगावं.